दिवाळीत इचलकरंजीतील शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. त्यामुळं पाच सहा दिवस हा मार्ग पूर्णतः बंद होतो. या कालावधीत या मुख्य मार्गावर अनुचित घटना घडल्यास मदत कार्यात अडचणी येतात. त्यामुळं मुख्य मार्गावर बाजार न भरवण्याची मागणी होत होती. या पार्श्वभूमीवर महापालिकेत नऊ ऑक्टोबर रोजी आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महापालिका आणि पोलीस प्रशासनाची बैठक झाली. चर्चेअंती शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर बाजार न भरवण्याचा आणि थोरात चौक, जिम्नॅशियम मैदान, नामदेव भवन मैदानावर बाजार भरवण्याचा निर्णय झाला होता. तरीही मुख्य मार्गावर बाजार भरत असल्यानं गर्दीमुळं वाहतुकीची कोंडी होत आहे. कायद्याचं पालन करण्याकडं प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं महेश भिसे यांनी उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात याचिका दाखल झाली होती. या याचिकेवर न्यायमूर्ती एम एस कर्णिक आणि शर्मिला देशमुख यांनी महापालिकेच्या बैठकीतील निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करावी, तसं न झाल्यास पुन्हा याचिका दाखल करण्याची मुभा दिली. याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲड पद्मनाभ पिसे यांनी काम पाहिलं. त्यामुळं आता यावर्षी मुख्य मार्गावर दिवाळी बाजार न भरण्यावर शिक्कामोर्तब झाला आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.